तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आजचा ब्लॉग खरंच खूप खास होणार आहे, कारण की आपण आज चाललो आहे आपल्या लाडक्या यूट्यूब क्रिएटरच्या घरी, ज्याचं नाव आहे, त्याच्या अगोदर तुम्हाला त्या चॅनलचं नाव सांगतो, आम्ही कोकणकर असा प्रसिद्ध चॅनलचे सर्वेसर्वा साहिल नितोरे यांच्याकडे, कारण की आपल्या भावांनी नवीनच घर बांधलं आहे कोकणात गावी आणि घर पण खूप भारी आहे. तुम्ही त्याच्या चॅनलवर बघितलं असेल आणि आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे. आणि हे बघा मालक आले. काय साहिल भाई, कसा आहेस?
एकदम मस्त.
कसं चाललं आहे यूट्यूबचं, म्हणतात ना, कशी चालली यूट्यूबची लाईफ, स्ट्रगल लाईफ तुझी?
चालू आहे, कारण व्हिडिओ थोडा लेट पडतात, कारण गावाला रेंज पण प्रॉब्लेम पण आहे आणि गावाला कंटिन्युअस प्रोग्राम चालू आहेत. गावाला घराची पूजा झाल्यापासून वाडी पूजा, लग्न, लग्नाची पूजा, काय काय घराची पूजा वगैरे सगळं चालूच आहे कंटिन्यू.
हां हां.
त्यामुळे टाईम भेटत नाही व्लॉग व्हिडिओ
तर मंडळी, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी. काल मी याच्या चॅनलचं म्हणजे असंच बघत होतो आणि त्याच्यामध्ये कमेंट वाचत होतो. तर आपल्या म्हणजे कोकणी लोकांनी एवढ्या भारी भारी कमेंट केल्यात ना, म्हणजे बोलतात ना आपलंसं मानलं आहे त्याला, म्हणजे हक्काने हक्काने कमेंट करतात, भाऊ खरं म्हणजे घर खूप छान आहे असं तसं, म्हणजे असे म्हणजे आपली लोकां म्हणजे कोकणातली लोकं आहेत ना, त्यांची जी आपुलकी आहे ना ती वेगळीच आहे.
आपुलकीने.
म्हणजे ती काल मला दिसली आणि खरंच खूप भारी वाटतंय की म्हणजे आपला भाऊ एवढा क्रिएट म्हणजे खूप चांगले व्हिडिओज बनवतो कोकणातले, म्हणजे आपल्या कोकणातल्या परंपरा वगैरे, म्हणजे शिमग्यापासून गणपतीपर्यंत एवढ्या ज्या चांगल्या आपल्या म्हणजे आपल्याकडे कोकणात जेवढे सण होतात ते तो म्हणजे तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतो आणि तुमचाही खूप चांगला प्रतिसाद भेटतो त्याला, ते बघून खूप चांगलं वाटतंय. तर असा हा आपला साहिल, तुला काय म्हणणं आहे, म्हणजे तुला सुरुवातीला वाटलेलं आहे का की म्हणजे आता असं चांगले लोक म्हणजे एवढे अटॅच होतील करून असं?
खरं कधीच नव्हतं वाटलं एवढं, कारण बाकीची लोकं बघायचो की मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचे वगैरे, पण मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं, म्हणजे शून्य. पहिला माझा व्लॉग होता तो दिवाळीचा केला होता, त्याच्यानंतर जो गावी आलो तो कंटिन्युअस होतो. मग आता तर जवळपास
कारण की मी पण मंडळी बघायचो, कारण की आधी सुरुवातीला कोणाकडेच कॉन्फिडन्स नसतो, पण आता हळूहळू कॉन्फिडन्स पण हां कॉन्फिडन्स वगैरे पण वाढत चाललाय भाऊचा.
कॉन्फिडन्स वाढला आहे, हे मला फरक जाणवला माझ्या स्वतःमध्ये.
आधी कसं म्हणजे खूप असं गर्दी बिर्दी असल्या म्हणजे लोकांची, तर त्याला भीती वाटायची, पण ती पण भीती गेली आता. पण खूप चांगला बोलतो आणि खूप चांगल्या व्हिडिओजही आम्हाला बघायला भेटतात आणि पुढे बघायला भेटतील अशी आम्ही आशा बाळगतो.
भेटणार भेटणार नाही
<laughs> भेटणार 100%, मेहनत केली पाहिजे, फल तेव्हाच भेटतं. काय बोलतो?
नाहीतर
चला आता आपण जाऊया त्याच्या घरी. ऐक, खरं सांग मला, म्हणजे ही लिटरली मित्रांनो मला म्हणजे वाडीत राहून मला माहितीच नव्हतं, पण अचानक भयानक हा घर बांधण्याचा प्लॅन कसा ठरला याच्याबद्दल जरा सांग.
विषय असा आहे की आमचं जुनं घर हाय म्हणजे अजूनही आहे मातीचं, पण त्या घरात असं झालं की कधी मी जायचो, आम्ही जायचो कसं कधी मेमध्ये गणपतीला आणि पालखीला, तर विषय असा आहे की जायचं मी 4 दिवस ना, आम्ही 4 दिवस पूर्ण बिझी जायचे.
हां
म्हणजे कसं माती सारवायचं, परत म्हणजे बाजू दिवा सारवायचं, कारण घर पूर्ण मातीचं होतं, ते सारवायला परत परत खाली जमीन करायला, त्यात पूर्ण दिवस निघून जायचं.
मातीचं घर होतं त्यांचं,
म्हणजे सर्वांची दमछाक व्हायची आणि आम्हाला गावी आराम करायला वेळ भेटायचाच नाही. म्हणजे आलं की ते 2-4 दिवस झाले, प्रोग्राम वगैरे झालं की परत मुंबईला जायचं. आराम असा कुठंच भेटायचा नाही, ना कुठं फिरायला ना आराम. आणि मेंटेनन्सचा खर्च पण खूप यायचा, कारण आता बघितलं कुठं वाडीमध्ये गुरं कुठं उरलीच नाही आहेत आणि त्यामुळे शेण मिळणं मुश्किल आहे.
नाही उरलेत. म्हणजे शेण पण दुसऱ्या गावात म्हणजे दुसऱ्या वाडीत जाऊन आणावं लागतं.
ते पण तिकडून आम्हाला डमडम वगैरे करून आणावा लागतो.
आता तुम्ही त्याच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, बिचारा लय हालत झालेली.
किती आमची हालत झाली होती. तर त्यामुळे ठरवलं. आणि घराची हालत पण खूप बेकार झाली होती, मी दाखवू शकत नव्हतो, त्यामुळे घराची हालत खूप बेकार झाली होती, त्यामुळे हा निर्णय घ्यावा लागला.
आणि मी काय बोलतो, आता एवढं घर बांधलंय तुम्ही, पण घर म्हणजे तो बोलतो ना घराचा प्लॅन, स्ट्रक्चरची आयडिया कोणाची होती?
सर्व मम्मी पप्पांचे आशीर्वाद.
चल आता मंडळी तुम्हाला घर दाखवतो त्याचा. मंडळी हा एंट्रन्स, आणि हे खूप भारी केलंय बसायला बाहेर, म्हणजे गरमीत इथे खुर्च्या टाकून बाहेर बसू शकतो आपण. हे बघा, आणि हा प्रवेशद्वार. चला साहिलजी, तुमच्या घराचे आम्हाला आतमध्ये घेऊन चला.
ते पाठी पण दाखव स्वामी. ते खाली खाली आहे.
हा आहे बघा, हे घर स्वामींचे आहे. चल हो मंडळी, हा हॉल, हा बघा, हॉल खूप मोठा आहे. हे बंगलो टाईप फील येतोय काय साहिल? आणि गणपती वगैरे, गणपती कुठे बसवणार? हॉलमध्ये बसवणार? म्हणजे गणपती नाचायला खूप भारी जागा आहे, म्हणजे एकदम धुरला, हाले हाले फुलांचा गजरा. हा हॉल बघा मंडळी, एकदम भारी. म्हणजे इथून आला तर तुम्ही एंटर केलं तर असं वाटतं एकदम बंगलो टाईप. खिडकी पण खूप मोठी आहे, एकदम भारी आहे बघा. व्ह्यू बघा बाहेरचा.
बघा म्हणजे हे जे समोर जे शेत दिसत आहेत ना ते माझेच आहेत. इथं आम्ही आधी भात लावायचो, गेल्या वर्षी नाचणी लावली होती. पण चला, इकडे एक रूम आहे, बेडरूम आहे, काका झोपले तिकडे. हा बेडरूम आणि इकडे किचन. हा बघा, हा किचन. किचन पण खूप मोठा आहे रे. आणि इकडे कार्यक्रम करण्याची जागा आणि इकडे मीटिंग करण्याची जागा. हा बघा, हा किचन. किचन खूप मोठा आहे, म्हणजे साहिलला टेन्शन नाही नंतर लग्न वगैरे झाल्यावर.
झाला
डेंजर डेंजर. आणि ह्या इकडे बघा, म्हणजे तू इथल्या पायंटणीवर बसलास तर तुला भारी आहे रे, म्हणजे असं बसायला वगैरे व्ह्यू म्हणजे तुला दिसेल कोण तिकडे पाकाडीवर नदीवर जातंय आंघोळीला वगैरे. कारण की म्हणजे इथून या पाकाडीवर खाली रस्ता आहे नदीवर जायला. बघा हे साईडची जागा. आणि हे बघा,
हो हो,
आणि इकडे टाकी आहे पाण्याची
येतोय बघ. रोहित घरात नाही.
आणि ही खिडकी. आणि इकडे अजून एक बेडरूम आहे. हे पण टाकलंय
सामान.
इकडे सामान वगैरे ठेवायला.
मग
इकडे आई घड्या घालते.
हं. अरे हे केस कसं आहे माझं, धुतलंय
काय नाही आई, तुम्ही अजून पण चांगलाच दिसता. चला, आणि
धुतलंय तर तसंच आहे माझं.
इकडे वरती डबल माला. हो माय गॉड, इकडे माझ्या असं ऐकण्यात आलंय की साहिल इकडे गेमिंग रूम उघडणार आहे.
काय नाही, काय नाही, काय गावाला
हां, मला बोललेला. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट माहीत नसेल की आपला भाऊ जो आहे हा साहिल नितोरे खूप चांगला BGMI player आहे. हा बघा, हा वरचा हॉल. इथं तिकडं चांगला तो सेटअप करू शकतो साहिल गेमिंगचा.
गावाला यायला
इकडे आता आमच्या गावात रेंजसुद्धा आलेली आहे. सो तू वायफायला हे करून गेमिंग रूम, आणि रात्री तू ओरड बिरड काही कर, कोणाला आवाज नाही येणार आजूबाजूला ऐकायला पण.
दरवाजा बंद करायला लागेल.
ठीक आहे ना, इथं बरोबर हे करू शकतोस, पण ठीक आहे. हा त्याचा डबल माळा. आणि म्हणजे दोन रूम आहेत, साहिलला एक आणि संकेतला एक. चला, खाली जागा. वरती खूप गरम होते फॅन.
लावायचं
हा हो मंडळी, घर तर खूप भारी आहे एकदम. आणि अशा जागेवर आहे की म्हणजे खिडकी पण एवढी मोठी आहे आणि हवा पण चालूच असते, म्हणजे खूप भारी आहे. हे बघा, आणि घडियाल, एवढं मोठं घडियाल. आणि इकडे स्वामींची मूर्ती आहे. आणि साहिल, घराचा असा आर्किटेक्ट म्हणजे बोलतात ना डिझाईन वगैरे, हे सगळं कोणी केलं, म्हणजे कोणाची आयडिया होती हे इकडे बांधण्याचं वगैरे काय?
मम्मी पप्पा
दोघांचे भारी, म्हणजे डिझाईन वगैरे आणि प्रॉपर बोलतात ना रूमची म्हणजे साईज वगैरे एकदम प्रॉपर हे केलं आहे लोकांनी. आणि आता तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवतो. आता पोर आले तिकडे, ओमवीर, Mandarji Humane, दक्षित नितोरे आणि
म्हणजे फक्त KTM KTM घेतोयस ना? KTM घेतोयस ना?
आणि इकडे स्वतः चॅनलचे सर्वे
आपला
दादा
सर्वा मालक, स्वतः
श्रीकांत निवाते ऑनलाईन.
दादाला घ्यायची एक दिवस
चॅनलचे सर्वे सर्वा.
हा चला मंडळी, आता आपण
KTM बघू आता कधी.
KTMच आहे ना?
परिसर जरा बघूया.
KTM नाही बोलता, हे KTM
ए सायली आहे इकडे.
KTM वेगळी आहे.
हे बघा, हे बाजूला पण खूप जागा आहे, म्हणजे इथं तो इन फ्युचरमध्ये खूप चांगली झाडं म्हणजे झाडं वगैरे लावू शकतो वेगवेगळ्या ह्याचे. हे बघा, आणि बाजूला जिथे आंब्याचं फणसाचं वगैरे झाडसुद्धा आहे. अगोदर ए तुमची झाडं आहे हे फणस वगैरे ना, चांगलं आहे. हे बघा फणसाला लागलेत, फक्त हे जे मला घरे द्या नंतरला <laughs> काढशील तेव्हा.
अरे हाताशी येतो
हे बघा, आणि ही चूळ
तात्पुरती
तात्पुरती काय असं ते पण चूळ चूळ आहे भाई. हे बघा खाली असू दे ना भाई, कचरा काय.
आणि खाली कचरा आहे, असा कसा हा साफ करायचा.
पण हे बांधलंय, हे झालंय, मोठं आलंय. मंडळी आजूबाजूला सुद्धा एकदम झाड असल्यामुळे ना इथं थंड वातावरण आहे.
इकडेच भेटतो
हे बघा आंबे सुद्धा लागलेत, म्हणजे हे बघा आंबे, इथं पाण्याची टाकी. मग साहिल इथं आजूबाजूला झाडं वगैरे लावायचा काय प्लॅन आहे की?
फुल झाडं लावायचं,
आणि बघा इथे सुद्धा जागा आहे, म्हणजे चारही साईडला जागाच जागा आहे. फुल झाडं लावणार आहेस एकदम, ती शोवाली लाव चांगली,
कारण ते मोठी झाडं लावून,
म्हणजे कसं तुला इन फ्युचर रील्ससुद्धा काढायला चांगलं होईल आणि कॉमेडी कंटेंट काय असेल तर बॅकग्राऊंडला आणि फोटोशूटला पण चांगलं असेल.
मोठी झाडं लावून घराजवळ मोठी झाड घेऊन घरामध्ये फायदा नाही, मग जंगल जंगल होतं.
ते तर आहे. असं खूप सुंदररित्या बांधलेलं. आणि हे बघा मंडळी, खिडक्यांना देखील तुम्ही हे बघा खूप चांगलं असं बाजूनी स्ट्रक्चर खूप चांगला गेला.
आणि इथं आम्हाला तर साहिल, आता तुला सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न, जो आपल्या थंबनेलचा सुद्धा प्रश्न आहे की भावा हे घर यूट्यूबच्या पैशाने आहे का? खरं खरं सांगायचं.
खरं खरं तर नाही, कारण आपला YouTube channel अजून मॉनिटाईज झालं नाही आहे. त्याला अजून जवळपास एक वर्ष तरी लागेल अजून. त्यासाठी आपली मेहनत चालू आहे. बघूया आता कधी होते.
पण मंडळी खरंच पोरगा खूप मेहनत घेतोय आणि आता नवीन घरसुद्धा झालं आहे. सो मुंबई गाव मुंबई गाव हे त्याचे प्रवास चालूच असतील आणि ट्रेनचे कंटिन्यू प्रवास चालू आहेत.
असणार आता प्रवासी व्हिडिओ असणार.
आणि मध्ये तो गावाला येईल तेव्हा आपले गावचे म्हणजे आम्ही मासे पकडायला जातो ते व्हिडिओज झाले. परत अजून गणपतीला गावी येईल ते गणपतीचे म्हणजे गणपतीला मंडळी आमच्या गावी खूप मजा येते, तुम्हाला सांगतो. तर तुम्ही गेले व्लॉगला जो चांगला प्रतिसाद दिला आहे आम्हाला त्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद. पण खरंच खूप भारी असतं, आरती असते, नाचतात वेगवेगळ्या म्हणजे बोलतात ना स्टाईल पद्धतीने नाचतात, खूप भारी वाटतं. म्हणजे ते 5 दिवस खूप मजाच येते. तेच आम्ही तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करू.
आणि जे कोकणी लोक आवर्जून बघतात आवडीने,
हां, आवर्जून बघतात. आणि मेन म्हणजे तुम्ही ज्या कमेंट करतात त्यांनी आम्हाला खूप कॉन्फिडन्स येतो मंडळी खरंच.
त्यांना प्रोत्साहन भेटतं, प्रोत्साहन भेटतं.
म्हणजे एक क्रिएटरला काय हवं असतं की म्हणजे लोकांनी त्याला प्रेम दिलं पाहिजे आणि ते तुम्ही कंटेंटद्वारे देता, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कारण की आम्हाला पण म्हणजे नवीन नवीन आणि चांगले ब्लॉग म्हणजे चांगला कंटेंट तुम्हाला म्हणजे आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. तेच आमचा कॉन्फिडन्स असतो तुम्ही जर कमेंट करतात. आणि आपला भाऊला जरा सपोर्ट करा आणि मला देखील. <laughs> आताच जे आता कुठल्या महिन्यात आपले सबस्क्रायबर झाले 1K? गेल्या गेल्या महिन्यातच आमचे 1K दोघांचे पण झालेत 1K subscriber.
झाला एकाच महिना झाला.
आणि ह्याची एक पार्टीसुद्धा बाकी आहे, म्हणजे घर बांधल्यानंतर बोललेला घर बांधणीच्या दिवशी पार्टी देतो, अजून दिली नाही आहे.
देणार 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 देणार.
आता जायची वेळ झाली तरी अजून पार्टी नाही दिले.
अशी साधी पार्टी देऊ शकत नाही, कारण सध्या लग्न वगैरे चालू आहे, त्यामुळे थांबलोय.
सो हां, ते पण लग्नाचं जेवणार परत तिकडे जाऊन ते विचित्र होतं, म्हणून लग्न विग्न झाल्यावर पाटील सगळे तेव्हा दे भाई आरामात. काय बोलता मंडळी, बरोबर की नाही?
गणपतीत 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 पक्का. आता गणपती.
म्हणजे त्यांनी कसं गणपतीवर आलास आता तू.
आता मला सांग, जाणार कधी मुंबईला?
मी आता जाईन 18 तारखेला.
आता मगाशी 17 वाला आला.
आधी ते पोरांसमोर बोललो. तर मंडळी आता बघा, आता ह्यांनी चिकन म्हणजे आता बाहेर पार्टी द्यायला नेलं तर त्याचा देखील चांगला ब्लॉग येईल की नाही, म्हणून त्याला आम्ही जरा मस्का लावतो, देईल पार्टी.
पक्का देणार देणार, नक्की देणार.
आणि भाऊ आपला एडिटर खूप चांगला आहे. म्हणजे आणि मंडळी अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं की कुठले लग्नाचे वगैरे पत्रिका झालं, invitation cards खूप भारी बनवतो.
Invitation cards, invitation card, visiting card, बड्डेचा banner वगैरे सर्व मिळून बनवून मिळेल.
हा ह्याच्या म्हणजे इंस्टाग्रामवर टाकतोस ना पोस्ट तू, इंस्टाग्रामच्या चॅनलची लिंक बायोमध्ये आहे, त्याला जाऊन तिकडे जाऊन व्हिजिट करा, ते हे बघा म्हणजे कार्ड्स वगैरे तुम्हाला आवडले तर नक्की आपल्या भावाला हे करा, कॉन्टॅक्ट करा साहिल नितोरे. बाकी चला आता साहिल तुम्हाला काय बोलायचं आहे?
काय नाही, असंच दोघांना सपोर्ट देत राहा आणि आमचे व्हिडिओ आवर्जून बघत राहा, बस.
सपोर्ट देत राहा, आवर्जून बघत राहा आणि मेन म्हणजे कमेंट करा.
कमेंट करा.
चला तर मी मंडळी ब्लॉग इथंच थांबवतो. Bye bye.